सर लोकशोभामुळे जो ज्या हो होता की पन्नास पासून वाईन शॉप जे लायसन दिलेले गेले नव्हते सध्या महसूल वाढ करण्याच्या उद्देशानं त्याची बंदी उठवली जाणार असून तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपला परवानगी देण्यात येणार आहे बारामतीमध्ये मद्य साठे मद्याचा निर्मितीचा मोठा कारखाना अजित पवार यांच्या संबंधितच आहे त्यातूनच त्यांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती नेमणी म्हणजे व्यावसायिक संबंध जपण्यासाठी हे निर्णय घेतला असावा का असं आहे ना की पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसीज ज्या आहेत सर्व संमतीने घेतात अरे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे अजून वेगवेगळ्या लोकांचे शेतकऱ्यांचे यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतं ना आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागतील तरच ते पैसे येते आणि ते पैसे आले तरच मागचे जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी बार्टी महाज्योती या सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील हे सगळे जे आहेत कधी येतील खर्च तर हा होतो आहे तर इन्कम तर वाढलं पाहिजे आणि दृष्टीने जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल अर्थात अजितदादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देणे ते पैसे त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे पण तिथे सर्व पक्ष ज्या इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना न्याय मिळणार आहे त्याच्यात साहेब त्याचप्रमाणे लाडक्या भावांसाठी योजना सुरू केली होती मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांचे अनुदान सुद्धा त्यांना मिळाले नाही मिळेल ना असं आहे की ज्या वेळेला एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढे मागे पुढे करतो सगळ्यांना पैसे मिळणार आणि लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा लाडक्या भावांच्या घरातही एका अर्थाने गेलेत की नाही <laughs> ते आमच्या बहिणी सगळं पैसे घेऊन बाहेर उडून तर नाही टाकत त्या बिचारा घरामध्येच वापरणार नाही असं ना काय करताय साहेब तुम्ही आता असं म्हणताय की या योजनाचा खर्च मागं पुढे झाला मग कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडला आहे शंभर टक्के ते लपवायचं काय अ चौचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये वादुळा झाले आणि एकाच वेळा झाले तर ठीक आहे दरवर्षी सर चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का तीस हजार का चाळीस हजार रुपये आणि एक दोन वीस हजाराचा काय दुसरा एक फटका बसला काय आजारपणाचा आहे लग्नाचा आहे शिक्षणाचा काय असेल तर आपण इतर खर्चाच्या बाबतीत मागे पुढे करतोस ना दिला, ते पक्षात खुश आहे असं मला वाटत नाही गिरीश महाजनांनी यांनी वक्तव्य केलं आहे पक्ष सोडण्यासंदर्भात जयंत पाटलांची त्यांची काही चर्चा झाली नाही मात्र काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत असं आहे ना आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे अगदी नड्डा साहेबांना सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतो एक ठराविक एक वेळ झाला तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया म्हणून त्यांनी जी आहे ती जागा खाली केली असेल देशमुख प्रकरणाचा निकाल जो काही खडला आहे ते त्याच्यामध्ये आहे तर याच्यावरती परिणाम होतो कोण संतोष देशमुख जे बीडमध्ये जे हत्या बीड बीड बीडचे काय झालं त्याचं तर त्याचे वकील म्हणून त्यांची नियुक्ती केलेली होती त्याचा काही परिणाम होईल का जर कधी ते खासदार हो। अनेक लोक जे आहेत खासदार होतात पण त्यांच्या वकील चालूच असतात ना त्यांचे उद्योगधंदे चालूच असतात अनेक सीन स्टार तिकडे केलेले आहेत सिनेमामध्ये काम करतच असतात राम जठमलांसारखे मोठे मोठे वकील तिथे जातात बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते त्यांच्या वकिलाला कुठलाही बाध नाही राज्यसभा खासदार की हां उज्ज्वल निकम यांना राष्ट्रपती कोट्यातून राज्यसभेची खासदारकी मिळाली म्हणाली चांगली गोष्ट आहे ना अभिनंदन त्यांचं मनापासून त्यासाठी जे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं पणाला लावलेलं आहे कसाबसारखी केस असेल किंवा जरी कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आहे आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात कोणाचे याचे त्याचे अत्याचार तर पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे एवढा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे त्याच्यामध्ये आपण आता असं बोललो की शिंदेच्या शिवसेनेच्या लिच झाली शिंदे आत्ताच दोन दिवसापूर्वी दिल्लीवारी केली काय सांगितलं किती बोटी केली असेल असं आहे कोणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ती निवडणूक आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये कम कळेल ना खरोखरच कोण पुढे जात आहे कोण मागे जात आहे मात्र आपल्यासारखे सिनियर नेत्याला गेलं आता शिळाकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुम्हाला हां <laughs> तर <laughs> तुमची <laughs> इच्छा आहे मी बघतो लोक म्हणाले जर येऊल्याचे किंवा जाऊ तर बघ जरा विचारून पाहतो सगळ्यांना हा साहेब शेवटचा प्रश्न एक लेख देण्यात आला आहे दोन ठाकरेंची युती म्हणे होणे गरजेचे सामनाच्या रोखोकमधील ही भाष्य आहे सामनाच्या रोखोकमधून सत्ताधारी युती घडू नये म्हणून प्रयत्न करतील असा टोला लावण्यात आले ठीक आहे हा जर तर प्रश्न आहे पुढे धन्यवाद